नमस्कार मित्रांनो, भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ या गाण्याने देशभरातच नाही तर जगभर प्रसिद्धी मिळवणारे ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार आज आपल्यात नाहीत. त्यांचे वयाच्या 86व्या वर्षी कोकिलाबेन रुग्णालयात निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी शशी गोस्वामी आणि मुलगा कुणाल गोस्वामी आहेत. आता त्यांच्या मृत्यूमागील कारण त्यांच्या मुलाने उघड केलं आहे. चला तर मग जाणून घेऊयात सविस्तर माहिती. मनोज कुमार यांचा मुलगा कुणाल गोस्वामी हा देखील एक अभिनेता तसेच उद्योजक आहे. कुणाल गोस्वामी यांनी देखील अनेक चित्रपटांमध्ये काम केले. त्यांच्या वडिलांनी त्याला हिरो बनवण्यासाठी खूपच कष्ट केले, पण करिअरला चालना मिळू शकली नाही. आता तो कॅटरिंगचा व्यवसाय करतो. वडील मनोज कुमार यांच्या निधनाबद्दल त्यांनी नुकतंच सांगितलं. दुर्दैवाने माझे वडील मनोज कुमारजी यांचं आज पहाटे 3:30 वाजता कोकिलाबेन अंबानी रुग्णालयात निधन झाले. ते बराच काळ आजारी होते, पण त्यांनी मोठ्या धैर्याने सर्व गोष्टींचा सामना केला आणि ही देवाची कृपा आहे. शिर्डीच्या साईबाबांचीच कृपा आहे की ते या जगातून शांतपणे निघून गेले. उद्या सकाळी त्यांचे अंत्यसंस्कार होतील. त्यांनी सांगितले की अनेक वर्षांपासून मनोज कुमार हे आजारपणाने ग्रस्त होते. 2 महिन्यात ते 88 वर्षाचे होणार होते. ते घरातील सर्वांशीच बोलत असत. विशेषतः त्यांच्या नातवंडासोबत असंच वागायचे आणि ते खूप आनंदी होते. मात्र वयानुसार आजारी असल्यामुळे ते वेदना सहन करत होते. दरम्यान मनोज कुमार यांनी रोटी कपडा और मकान, आदमी, क्रांती, कलयुग और रामायण, संतोष या अनेक गाजलेल्या चित्रपटांमध्ये भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनावर छाप पाडली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मनोज कुमार यांचे देशभक्तीपर गीते आवडतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.